नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर RGसोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. थंबनेल बघून व्हिडिओ कशाबद्दल आहे समजलं असेल. 4-5 दिवस झाले मुंबईला गेलो होतो आणि त्याच्यामुळे चॅनलवरती व्हिडिओ पण नव्हता आणि गावी पाऊस भरपूर होता आणि इकडं आला तर काय सगळं आलटीपालटी जाईल नाही. पाऊस भरपूर होता त्याच्यामुळे सगळ्यांनी पेरणी करून घेतली आणि थांबल्यावरती पाऊस आणि फोड पण पूर्ण केली. सगळ्यांची पेरणी करून झाली. भात पेरणी असू दे, नाचण्याची पेरणी अजून बाकी असेल काय काय जणांची आणि फोड पण बाकी आहेत. काही जणांनी सगळ्यांनी फोड पण करून टाकला आणि जी पेरणी केलेली होती भात ती रोपं पण आली. हे बघा इकडे ह्या साईडला फोडायचं आहे बाकी अजून आणि ह्या साईडला बघा फोडलेलं पूर्ण मैदान आणि पेरणी केलं हिरवं हिरवं दिसतंय ना ते सगळं पेरणी केलेलं आहे. आमचा वाडीतून इकडून एक रस्ता येतो तिकडं आता मी आलो आहे आतमध्ये. इकडचे व्हिडिओ बघितला असेल तुम्ही. नाही बा पेरणी केलेलं बघा. हिरवं हिरवं जेवढे दिसतं ना चवडे म्हणजे दले, तुमच्याकडे काय बोलतात काय माहीत नाही, आमच्याकडे दलं बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात. हे छोटे छोटे रोपटे आहे त्यांना हे बघा हे दले आहेत आणि प्रत्येकाचे सगळ्यांचे वेगवेगळे दले आहेत. इथं 2 दले आहेत, तिथे 2 दले असे. मग भात पेरलेलं हिरवं हिरवं दिसतंय बघा, ते सगळे भात पेरलेलं आहे. तर अजून मोठं व्हायले बघा. हे मला वाटतं 5-6 दिवसात एवढी मोठी रोपं झालीत. अजून थोडा पाऊस पडला ना की होईल पूर्ण. इथं बघा एक मशीन ठेवलेलं आहे आणि इकडं फोडणी चालू आहे. तिथं एक मशीन ठेवलं आहे. आता सगळेजण मशीनच वापरतात बहुतेकशे जण. आणि ही इथं कुदले आहेत. आमच्याकडे तरी बहुतेकशे जण आता मशीनवालेच आहेत, 99%. 1% कुठं कुठं तरी बैल दिसतील, कारण आता बैल कोण जास्त वापरत नाही आणि मशीनमुळं जरा लवकर होतं, वेळ वाचतो, त्याच्यामुळे सगळेजण मशीनच वापरतात. इथं पण आता फोडणी चालू आहे.
दला फोडतात आहेत. हे फोडलेलं दलं बघा कसं आहेत ते, आणि हे फोडायचं आहेत. हे मैदान होतं पोरांचं खेळायचं. हे तो अमकाच बाप्पास आहेत. झालं काय बा?
तू भाऊ काय तर पाठव तुझा कर आधी.
<laughs> बरं आहे ना?
हो बरोबर. तू आलास कधी?
मी काल आलो. होय, झाले पेरणी पेरणी करून झाले?
हा, पेरणी करून झाली, आता फोड चालू आहे.
फोड चालू आहे. हो, बारक्याचा बाप्पास आहे ते. आणि आपला सचिन भाऊ. ओके <laughs> ओके, एकच बैल आहे, बैल एकच आहे. हो का, मशीननी फोडणी चालू आहे. होंडा पूर्ण मैदान आहे इथं. आम्ही खेळायला यायचो सगळे पोरं, हे मैदान सगळे, त्याच्यामुळे जास्त बसलं होतं. हो का, कुदली पण आहेत, पण आता मशीनच्यामुळे मग कुदल्यांचा जास्त वापर होत नाही. फक्त कडा कडा खातायला फक्त कुदल्यांचा वापर होतो. ह्याच्यापेक्षा पण नवीन नवीन मशीन आलेत, तुम्हाला दाखवेन एक दिवस जाऊन ओम्याच्या इथं. मंडळी आज आहे ना, म्हणजे आता 10 वाजले सकाळचे आणि आता ऊन बघा किती लागते. पाऊस गायब झाला आहे, पावसाचा मूडवर आहे. सकाळ दुपार संध्याकाळ कधी पण लागतंय ते. हो, ह्या साईडून बघा मस्तपैकी सकाळचं वातावरण आहे. हे आमच्या वाडीतलं मंदिर आहे आणि इथे बघा गणपती ठेवले आहेत या वर्षीचे.
गणपती उत्सव आपल्या कोकणात जोरातच असतो, सगळ्यांना माहितीच आहे. यावर्षी पण जोरदारच असेल. चला घरी जाऊया आता. आज पाऊस नाही पण येईल थोड्या वेळानं, सांगू शकत नाही. <clears throat> आवाज बसलाय थोडा, होईल ठीक तो पण.
पाणी बाटली झाली सगळं संपवतो ना मग ना कोणच नाही.
पुढं आजोस, पुढं आजोस दे गाडी दे.
माम खाया. मामा खाया. बाटली.
हां तुमची आहे?
आमची गाडी.
हां तो आला भरवते. कोंबडा. आज गुरुवार आहे, जातो जा, तुला रजा दिली. इकडं मयुरेशच्या घराचं काम करतात आहे. पाऊस होता त्याच्यामुळे काम थांबलं होतं, पण आता काम चालू आहे. स्वतः मालक माल बनवतात आहे इथं. स्वतः मालक माल बनवतात आहे इथं. स्वतः मालक माल बनवतात आहे इथं. हां, पावसा नाही इलाज करून ठेवला ना, यांना पाण्यात शिपायची गरज नाही.
काम म्हटलं माहिती आहे, जर जास्त नको.
<laughs> पाणी शिपायची गरज नाही.
सूर्या सूर्या दाखव तिकडे.
सूर्या पाजवत आहे का? आज गुरुवार आहे, <laughs> उद्या उद्या शुक्रवार आहे.
स्वतः मालक माल भिजत आहेत.
हां, स्वतः मालक माल भिजवतात आहे. <laughs>
मिस्त्री तिकडे आहे सांगा,
तरी तिकडे आहे.
मिस्त्री फोनवरती आहेत.
फोनवरती बसलेला आहे.
<laughs> मिस्त्री फोनवरती बसलेला. <laughs> वाटत होतं बारकवल बारकवल घर, पण मोठा आहे.
काय बघ.
हा का इकडे किचन आहे?
हा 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 किचन.
हा किचन आहे, हा किचन
हा म्हणजे असं म्हणजे चुलीला रे.
पण हे भरपूर मोठं वाटतंय आता.
त्याला पण केवढं वाटतं आता.
हो, हे बघा इथून पुढं आहे.
एवढं सगळं एवढं सगळं बघ आता.
तर मला वाटतं देवखोली असेल. काय इथं एक रूम आहे आणि इथं एक रूम मोठं वाटतं आहे.
रूम बघ केवढं वाटतात.
दोन रूम आहे. हा किचन आहे ना, इथं किचन. आणि इकडं खास चुलीसाठी आहे, इकडं चुलीसाठी आहे.
देव खोली.
तर बाथरूम असेल, इकडं देवखोली आहे.
देव खोली.
लय मोठं वाटतं रे, मस्तच झालं काम. ते खिडकी आहे, पण इथं खिडकी येणार आहे. काना भाऊ नाकारत आहे तिकडे.
अशी असते गावातल्या घरांची बांधणी. एवढ्याशा जागेत एवढं घर झालं आहे बा. पहिलं वाटत होतं एवढं मोठं होणार नाही, पण जाम मोठं झालं.
इकडे दिसत नाही, इकडे. हा, ठीक आहे, मध्ये. हा बा.
हा काय? हा घर दिसतंय तुमचं. Monkey man, monkey man. मुंबईला होता गोरा होता, आता बघ. हा हा
गावाचा विषय गावाचा विषय आहे.
आता गावचं आहे. काय करतो अरे, कशासाठी काय?
बीम बांधायचं.
लिम निम
बीम बीम खिडक्यावर.
जुगाड जुगाड.
बाकी काय बोलतो? तू मुंबईत केव्हा आला?
बाकी मस्त. मी इकडेच आहे, कालच आलो.
असंच गेलो.
जास्त दिवस थांबतोय काय? मुंबई 2 दिवसाची मुंबई गावाला माझ्या.
गावाला मजा ना. आता खेकडे वेळे पकडलीस की नाही?
इकडं कधी गेला काय? जेव्हा खेकडं पकडा गेला तेव्हा मी मुंबईला गेला. 5 दिवसात बघितलं तेव्हा लावणे आहे आपल्या पेरणे बिरण्या करून मोकला. आता पहिलं उगावला आहे. 5 दिवसात चेंज झाला सगळा. व्हिडिओ चालू आहे म्हणून काम करून दाखवतो इथं, बघू शकता तुम्ही.
नाही रे बाबा, झालं तिकडे घरात झालंय सगळं.
आमच्याकडे लेडीज लोक कामं करतात.
हां हां, म्हणजे व्हिडिओ चालू असल्यावर काही करू शकतो माणूस.
काय करू शकतो माणूस.
हां, महेश कुठे गेला मग?
गेला नरब्यात या ना.
तर मंडळी आता घरी जातोय आणि व्हिडिओ बघितला असेल तुम्ही पूर्ण. व्हिडिओ कशाबद्दल होता, काय 5-6 दिवसात काय अल्टीपल्टी होतं ना सांगू शकत नाही का होऊन जाईल ते. म्हणजे पेरणी करून उगवलं पण रोप कोण कोणासाठी थांबत नाही. आणि आत्ता ऊन पडले, पाऊस गेला आहे बघा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा मंडळी. आज आहे 5 तारीख बरोबर. अशाच गमती जमतीचे व्हिडिओ असतात. वाडीत जरी व्हिडिओ स्टार्ट केले ना तरी कोण असं लाजत नाही, बिनधास्त बोलतात आपल्याशी सगळेजण आणि फुल सपोर्ट असतो सगळ्यांचा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. भेटूच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आता शेतीच्या पूर्णपणे सुरुवात झालीच आहे, त्याच्यामुळे शेतीचे व्हिडिओ येतील आणि इकडे तिकडे कुठे फिरायला जाऊ, मासेमारी किंवा खेकडे त्यांच्यासुद्धा व्हिडिओ येतील हळूहळू. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आजीसोबत घर बसल्या कोकण दर्शन नक्की करा. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.